Pishorधरण उशाशी कोरड घशाशी Pishor गावामध्ये 8 ते 10 दिवसापासून पाणी येत नाही म्हणून ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा. बांधकाम सरापणे सुरू आहे, त्यांना पाणी मिळते पण पिण्यासाठी पाणी मिळत नाही. Kannad तालुक्यातील Pishor गावामधील महिलांनी ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयावर काढला हंडा मोर्चा. जिल्हाधिकारी कलेक्टर यांच्या आदेशाला केराची टोपली.
पाणी टंचाईच्या अनुषंगानं आम्ही काही आदेश निर्गमित केलेले आहेत.
आदेशाचे 3 13 9 18 झाले, आदेश फक्त कागदावरच आहे का, असा प्रश्न आम जनतेतून होत आहे.
त्याच्यामध्ये
बांधकाम जे मोठे बांधकाम आहे त्याबाबत.
पाणी टंचाईच्या अनुषंगानं आम्ही काही आदेश निर्गमित केलेले आहेत. त्याच्यामध्ये भूजल अधिनियमाच्या अंतर्गत काही आम्हाला अधिकार आहेत. त्यामध्ये ज्या ठिकाणी सार्वजनिक पाणी पुरवठ्याची विहीर किंवा बोर आहे त्याच्या 500 मीटरमध्ये कुठलेही विहीर किंवा नवीन बोर त्या ठिकाणी खोदता येणार नाही आहे, त्याला सध्या आम्ही बॅन घातलेला आहे. जिल्ह्यातील चारा बाहेरच्या जिल्ह्यात जाऊ नये म्हणून चारा वाहतुकीला आम्ही बंदी घातलेली आहे. त्याच्यासोबतच ग्रामीण भागामध्ये जर कुठं पाण्याचा वापर बांधकाम किंवा तत्सम कामावर होत असेल आणि त्या परिसरात जर टंचाई असेल तर सध्या पिण्याला पाणी हा प्राधान्यक्रम आहे. त्यामुळं अशा इतर कुठल्या बांधकाम किंवा तत्सम कामासाठी जर पाण्याचा वापर होत असेल तर त्यांना 15 जूनपर्यंत ते काम थांबवून घेण्यासंदर्भातल्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आणि सर्व दृष्टिकोनातून कायदेशीर बाबीचा वापर करून टंचाईवर मात करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.